नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तूर बाजारभाव अमरावती बाजार समिती अमरावती इथे 5427 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7150, जास्तीत जास्त 7410, त्याचप्रमाणे 7280 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव कारंजा बाजार समिती कारंजा इथे 2150 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6800 रुपये, जास्तीत जास्त 7400 रुपये, त्याचप्रमाणे 7125 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, एकाच व्हिडिओमध्ये सर्व शेतमाल आणि सर्व शेतमालाचे बाजारभाव कव्हर करणं पॉसिबल नाही आहे, तर त्यासाठी मी WhatsApp group बनवला आहे. तिथे तुम्हाला डेली बेसिसवर सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. तर डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन करा. तूर बाजारभाव दुधनी बाजार समिती दुधनी इथे 2028 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6000 रुपये, जास्तीत जास्त 7200 रुपये, त्याचप्रमाणे 6823 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती चिखली इथे 380 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6350, जास्तीत जास्त 7250, त्याचप्रमाणे 6800 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव मेहकर बाजार समिती मेहकर इथे 350 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6800, जास्तीत जास्त 7200, त्याचप्रमाणे 7050 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तूर बाजारभाव कर्जत अहमदनगर बाजार समिती कर्जत अहमदनगर इथे पांढरी हे जात होती. 311 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7300 रुपये, त्याचप्रमाणे 7200 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव मुरुम बाजार समिती मुरुम इथे 271 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7227 रुपये, त्याचप्रमाणे 7110 रुपये ॲव्हरेज दर गज्जर या जातीच्या तुरीला भेटला. तूर बाजारभाव घाटंजी बाजार समिती घाटंजी इथे 200 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 7200, त्याचप्रमाणे 7000 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तूर बाजारभाव अकोला बाजार समिती अकोला इथे 143 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7090, जास्तीत जास्त 7400, त्याचप्रमाणे 7330 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव छत्रपती संभाजीनगर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर इथे 5600 रुपये कमीत कमी, 7126 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 6363 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला.
शेतकरी मित्रांनो, WhatsApp group join करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.